इचलकरंजीतील शहापूर पोलिसांनी चोरीला गेलेल्या आणि हरवलेल्या मोबाईलचा तपास करून 4,62,000चे 27 मोबाईल मूळ मालकांना परत दिले. ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीला गेलेले आहेत अथवा हरवलेले आहेत किंवा गहाळ झालेले आहेत, त्यांनी CIR या पोर्टलवर तात्काळ माहिती भरण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांनी केलं आहे.
इचलकरंजी शहर परिसरात वारंवार मोबाईल चोरीच्या घटना घडत आहेत. विशेष म्हणजे आठवडा बाजार, बंद घरातून मोबाईल चोरीचं प्रमाण अधिक आहे. या संदर्भात शहापूर पोलीस ठाण्यात अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. या तक्रारीनुसार पोलीस तपास करत होते. पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे आणि अभिजित तेलंग यांचं पथक तयार करून सायबर पोलीस ठाण्याचे अमर वासुदेव यांच्या सहकार्यानं महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात शोध घेऊन महिन्याभरात 4,62,000 रुपयांचे 27 मोबाईल ताब्यात घेतले आहेत. या सर्व मोबाईलची कागदोपत्री खात्री करून पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते मूळ मालकांना ते परत देण्यात आले. चोरीला गेलेले, हरवलेले, गहाळ मोबाईल परत मिळाल्यानं संबंधित नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीला गेलेले आहेत अथवा हरवले, गहाळ झाले आहेत, त्यांनी CEIR या पोर्टलवर तात्काळ माहिती भरण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांनी केलंय.